आम्हाला मुख्यमंत्री बी जे पीचाच हवा आहे.
महाविकास आघाडीचाच झाला पाहिजे.
ठाकरे पाहिजे.
मला देवेंद्र फडणवीस.
काँग्रेस.
जो मदत करेल, जो करेल तो करणार.
देवेंद्र फडणवीस.
मुख्यमंत्री म्हणून निवडून येणार आहेत ना.
तुम्हाला कोण बघायला आवडेल मुख्यमंत्री म्हणून?
अण्णा बनसोडे.
देवेंद्र फडणवीस. आपल्याला आता गरज आहे हिंदुत्वाला.
मुख्यमंत्री म्हणून आपल्याला ठाकरे, उदय
पूर्ण नाव.
काय त्यांचं उदय ठाकरे ना. हा, चांगलं काम करतो तो. लोकांची कामं पूर्ण करावी, म्हणजे कसं लोकांची सगळे कामं पूर्ण करावं, सगळं महाराष्ट्र सुधरावं.
अजून चेहराच डिक्लेअर नाही केला, त्यामुळं महाविकास आघाडीचाच झाला पाहिजे. स्पेसिफिक नाव म्हणजे आता उद्धव ठाकरे आहेत, ते चांगले होते, ते असले तरी काय हरकत नाही. आणि दुसरा कोणी त्यांनी चेहरा दिला काँग्रेसमधनं किंवा राष्ट्रवादीमधनं तरी चालतं.
तरी आपलं वैयक्तिक मत आपल्याला हवंय, बाकी काय हे नाही आहे.
एकनाथ शिंदेना.
अच्छा, तुमचं?
त्यांचं.
आणि का म्हणजे? त्याचं कारण काय काय
आहे? बरीच बरीच कामं करतात ते.
ठाकरे पाहिजे.
का बरं?
एक नंबर माणूस आहे. कोविड मध्ये खूप सेवा केली त्यांनी, राज्यकारभार व्यवस्थित चालवला एकदम.
ठाकरे हे किती ते छान स्पष्ट बोलत होते, पण त्यांचं म- मनाला भावत होतं ते बाळासाहेब ठाकरे. तर त्यांचं म्हणा ते.
उद्याच्या म- मुख्यमंत्रीसाठी तुम्हाला कोणाचं नाव आवडेल हे करायला?
मला देवेंद्र फडणवीस चांगला आहे, तो चांगला आहे ना, काम करणारा वगैरे, व्यवस्थित काम करतो ना. <laughs> आणि चांगले काम करणारेच असावे. आम्हाला जिथं जातो तिथं रेस्पेक्ट मिळावा एवढंच आमची इच्छा. म्हणजे नाही आता नाही, उद्या या, परवा या, किंवा काही कुठलेही कामं असतात. मला आधार कार्डासाठी किती फिरावं लागलं, खूप फिरावं लागलं, तरी अखेर झालंच नाही मला.
मुख्यमंत्री म्हणून कोण बघायला आवडेल?
आम्हाला मुख्यमंत्री बी जीचा बी जे पीचाच हवा आहे, कारण बी जे पीची भाषा चांगली आहे, काम छान करतात, त्यामुळे त्या कामालाच कामाचं कौतुक म्हणून आमच्या लोकांच्या अपेक्षा आहेत की छान काम करणारे पाहिजे, भाषा चांगली पाहिजे. काय आहे शिव शिवसेना उद्धव ठाकरेची भाषा काय आहे किंवा संजय राऊतची भाषा काय आहे? जनतेसाठी तुम्ही भाषा तरी नीट वापरा, काही देणं नाही घेणं नाही, तर भाषा तरी चांगली पाहिजे ना, तर आम्ही तुम्हाला निवडून देऊ, नाही तर काय उपयोग आहे निवडून देण्याचा?
आज आपल्या देशासाठी काय करतात तर भाषा नाही, सारखं भांडत बसता. बालक मंदिरमधल्या मुले आहेत का तुम्ही? तुमचा आदर्श काय आहे? तुमच्याकडनं आम्ही काय घ्यायचं लोकांनी? आदर्श म्हणून काय घेण्यासारखं तुम्ही वागा ना, तर तुम्हाला मतं पडतील आणि विजयी होताल. आज आपले बी जे पीचे सगळे लोकांची भाषा किती छान आहे, किती छान बोलतात, कोणत्याही याला तोंड देण्याची त्यांची तयारी असती. तुमची नुसती वाद घालण्याचीच तयारी असती, तुम्ही नुसतं भांडतच बसतात, त्याला काही आ- आकार नाही आणि काहीच नाही. मग आम्ही तुमच्याकडनं काय घ्यायचं, काय म्हणून तुमच्याकडनं कोणता गुण घ्यायचा? तुम्ही अगदी एवढ्या मोठ्या पदावर जाता आणि काहीच काम तर काहीच करत नाही. दोन वर्ष उद्धव ठाकरे होते, एकही काम केलं नाही, आणि आता तुम्हाला वाटतंय का मुख्यमंत्री व्हावं म्हणून? एक तरी कामाची तुम्ही लिस्ट दाखवा आम्हाला, आम्ही तुम्हाला मत देऊ.
व्हायला पाहिजे काँग्रेस. अं, हं.
कोण तरी नेता कोण?
नाना पटोले.
जो काम करेल तो.
असं काही नाव?
नाव म्हणजे मला असा अनुभव आला की अजून आमदार खासदार कोणी भेटतच नाहीत मला, त्यामुळे माझं कामच काय होत नाही. म्हणजे जे त्यांचे जे पीए असतात ना, म्हणजे आपण नंदी बैलाला पहिले नंदीच्या पाया पडतो, मग बैलाला जातो भेटायला, पण ते नंदीच भेटत नाही. ते या आज या उद्या या करतात, त्यामुळे आता भरोसा कोणावर राहिलेला नाहीये. आमचे पूर्वीचे लोक गेले, त्यामुळे आम्हाला काही म्हणजे मला तरी पर्सनल तुम्ही म्हणाल.
येस, बरं, आपण वैयक्तिकच मत.
हा, वैयक्तिक म्हणजे जो मदत करेल, जो करेल तो करणार, आहे की नाही मग.